श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. शास्त्रानुसार जिथे तुळशीचे रोप असेल तिथे महालक्ष्मीचा वास कायम असतो. जर एखाद्या व्यक्तीने तुळशीची पूजा केली आणि त्याची योग्य प्रकारे काळजी घेतली तर महालक्ष्मी नेहमी त्यांच्या घरात स्थान बनवते. पण तुळशीचे काही वास्तुनियम लक्षात ठेवायला हवेत. कोणते आहेत ते नियम, चला तर मग जाणून घेऊया. नंबर 1, नित्यनेमाने तुळशीचे दर्शन घेतल्याने आणि हात जोडल्याने व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतात. अशा परिस्थितीत त्याच्यात एक नवीन ऊर्जा संचारते, ज्यामुळे तो यशस्वी होतो. नंबर 2, शास्त्रानुसार तुळशी मातेने जर एखाद्या व्यक्तीवर कृपा केली तर ती त्याला गरिबीतून राजा बनवते. त्यामुळे जो व्यक्ती देवी लक्ष्मीची स्वमनाने पूजा करतो त्याला त्याचे फळही नक्की मिळते. नंबर 3, रोज तुळशीच्या रोपाची पूजा करून संध्याकाळी दिवा लावल्याने व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. नंबर 4, तुमचा व्यवसाय खराब चालत असेल किंवा पूर्ण ठप्प झाला असेल तर काळजी करू नका. तर गुरुवारी तुळशीला कच्चे दूध अर्पण करत राहा. तुमच्या समस्या लवकरच दूर होतील. तुळशी माता आपल्या भक्तांना कधीही निराश करत नाही. नंबर 5, जिथे नियमितपणे तुळशीजवळ दिवा लावला जातो त्या घरात भूतबाधा चुकूनही फिरकत नाही. जिथे तुळशीचे रोप लावले जाते त्या घरापासून नकारात्मक ऊर्जा दूर राहते. नंबर 6, जर तुमच्या घरात पैशाची कमतरता असेल आणि घरातील बचत हळूहळू कमी होत असेल तर अशा परिस्थितीत तुम्ही ताबडतोब घरी तुळशीचे रोप आणावे आणि त्याची नियमित पूजा करा आणि मग तुम्ही तुळशी मातेचा चमत्कार पहा. पुढे जाण्याआधी चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायला विसरू नका. तसेच आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. नंबर 7, भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये आशीर्वाद मिळवण्यासाठी तुळशीच्या पानांचे खूप महत्त्व आहे. देवाला काही अर्पण करायचे असेल तर तुळशीचे पान अर्पण करावे असे म्हणतात. तुळशीचे पान अर्पण केल्याने ते आनंदी होतात. वास्तविक तुळशीच्या पानांचा उपयोग प्रत्येक देवी देवतांच्या पूजेत केला जातो. मात्र शंकर आणि श्री गणेश यांच्या पूजेत तुळशीचा वापर केला जात नाही. नंबर 8, जर तुमच्या मुलाला वाईट नजर लागली असेल किंवा दृष्ट लागली असेल तर त्याच्या संरक्षणासाठी 7 तुळशीची पाने आणि काळी मिरी मुठीत घ्या आणि ती आपल्या मुलाच्या डोक्यावरून पायापर्यंत 7 वेळा गोल फिरवा आणि घराच्या मागच्या बाजूला ठेवा. सर्व काही व्यवस्थित होते. तुम्हाला ते घड्याळाच्या दिशेने फिरवावे लागेल, म्हणजेच घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फिरवावे लागेल.
नंबर 9. समस्या मुळापासून दूर करण्यासाठी आणि रोगांपासून दूर राहण्यासाठी संध्याकाळ होण्यापूर्वी तुळशीची 4 ते 5 पाने तोडून घ्या आणि ती आपल्या झोपताना उशीखाली ठेवा आणि नंतर तुम्ही झोपी जा. सकाळी काही पाने त्यातील खा. हळूहळू तुमच्या सर्व समस्या संपतील. अशा स्थितीत उरलेली पाने पुन्हा उशीखाली ठेवा आणि झोपी जा. सकाळी पुन्हा ती पाने खा. या नियमांचे पालन करा आणि चमत्कार पहा. यामुळे तुमच्या सर्व समस्या संपतील. नंबर 10. ज्योतिषशास्त्रानुसार असे सांगितले जाते की गुरुवारी तुळशीची माळ धारण केल्याने बृहस्पती बलवान होतो. ज्योतिषशास्त्रानुसार तुळशीची माळ घातल्याने सर्व प्रकारचे सुख प्राप्त होते आणि वाईट नजर कधीच लागत नाही. तुळशीची माळ घालतात त्यांनी कांदा, लसूण, मांस आणि मद्य यांचे सेवन सोडून द्यावे. नंबर 11. जर तुमची सर्व कामे अयशस्वी होत असतील तर तुम्ही तुळशीच्या रोपांची मुळे घ्या आणि गंगाजलने धुवा. त्यानंतर त्याची व्यवस्थित पूजा करून पिवळ्या कपड्यात बांधून ठेवा. हळूहळू तुमच्या सर्व समस्या संपुष्टात येतात. नंबर 12. तुळशीची पावडर वापरणारी व्यक्ती नेहमीच अत्यंत गंभीर आजारापासून सुरक्षित राहते. तुळशीची पूड नेहमी रोगांना मुळापासून दूर करते. नंबर 13. जर एखाद्या व्यक्तीने तुळशी विवाह या मनाने केला तर त्याच्यावर सर्व देवी देवतांचा आशीर्वाद राहतो. तर देवी आई नेहमी त्यांच्यासोबत राहते आणि त्यांची सर्व चांगली कामे पूर्ण होतात. त्यांची सर्व चांगली कामे पूर्ण करते. नंबर 14. वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे रोप लावण्यासाठी उत्तर दिशा, उत्तर पूर्व दिशा किंवा पूर्व दिशा निवडा. नंबर 15. जर तुम्ही घरी कधी तुळशीचे रोप आणले असेल तर ते फक्त गुरुवारी आणा आणि सकाळीच लावा. अशा परिस्थितीत चुकूनही शिवलिंग किंवा गणेशाची मूर्ती तुळशीजवळ ठेवू नका. याची विशेष काळजी घ्या. घाण किंवा अशुद्ध पाणी कधीही तुळशीला अर्पण करू नये. नेहमी स्वच्छ पाणी वापरा. जर पाणी पिण्यास योग्य नसेल तर ते पाणी तुळशीला घालण्यासाठी वापरू नका. जे पाणी तुम्ही पिण्यासाठी वापरू शकता असे पाणी तुळशीला घालावे. याशिवाय इतर काही गोष्टींकडेही लक्ष देणे आवश्यक आहे. जर तुम्ही तुमच्या घराच्या छतावर तुळशीला ठेवले असेल तर तुमच्या घराच्या उत्तर दिशेला मुंग्या नक्कीच बाहेर पडू लागतील. घराच्या उत्तर दिशेला कुठेतरी भेगाही दिसू लागतील.
लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे जर श्यामा तुळशीला नेहमी नैऋत्य किंवा दक्षिण दिशेला ठेवले जाते. श्याम तुळशीची पाने एकदम हिरवी आणि मोठी असतात. त्याला तुळशीजी असे देखील म्हणतात. त्याला तुळशीजी असे म्हणतात. तुळशीजी दक्षिण दिशेला ठेवल्याने वास्तुदोष दूर होतात. घराच्या छतावर तुळशीला ठेवणे शुभ मानले जात नाही. टेरेसवर तुळशीजी ठेवण्याशिवाय दुसरी जागा नसेल तर खास उपाय करा. तुळशीला कधीही एकटे ठेवू नका. केळीच्या झाडासोबत नेहमी ठेवा आणि दोन्ही झाडे अगदी बरोबर ठेवा आणि ती झाडे मोहिनीने बांधा. यामुळे वास्तुदोषामुळे होणारी तुमची हानी होणार नाही. मासिक पाळीच्या वेळी तुळशीला पाणी अर्पण करू नये. तुळशीचे व्रतसुद्धा करू नये. तुळशीजवळसुद्धा जाऊ नये, अन्यथा तुळशीचे रोप सुकून जाऊ शकते. तुळस अपवित्र होते. तुळशीच्या पावित्र्याची विशेष काळजी घ्यावी. तुमच्या घरात ही तुळशीची रोप असेल तर त्याची अशा पद्धतीने काळजी नक्कीच घ्या. तुळशी माता तुम्हाला सुख समृद्धी आणि संपत्ती देईल. जर तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.